गेले महिनोन महिने ज्या विषयावर महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात चर्चेचं गुऱ्हाळ फिरत होतं, त्या आमदार अपात्रता सुनावणीवर आज विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे, हा निकाल खरं तर आज दहा तारखेला दुपारी चार वाजता लागणार होता, पण त्याआधीच उबाठा गटानं, त्यांच्या प्रवक्त्यांनी, नेत्यांनी हा निकाल आपल्या विरोधात जाणार हे मान्य करून टाकलं होतं. त्यांनी लागलीच सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा सुरू केली होती. पण आज दुपारी जेव्हा पाच नंतर या निकालाचं वाचन सुरू झालं, त्यानंतर तर काहींनी सोबत आणलेले काळे झेंडे देखील विधानभवनाच्या बाहेर नाचवायला सुरुवात केली होती. हा होता उबाठा गटाचा आत्मविश्वास. खरं तर मी सतत उबाठा उबाठा असं बोलतोय खरा, पण उबाठा उबाठा असं बोललं तर या उभा ठाकलेल्या एका माणसाला त्याचा प्रचंड राग येतो बरं. मग ते माणूस का नाही अंगावर धावून येतं, बघा कसं ते.
उबाठा म्हणूनच पुढे जाणार, कारण अपात्र ठरवलेलंच नाहीये कुणाला.
उबाठा कशाला? उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय? उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
तर असो, स्वभावाला औषध नसतं म्हणतात ना, तसं या माणसाचं झालेलं आहे. आजच्या निकालाचं विश्लेषण काय करायचं, या निकालातले महत्त्वाचे मुद्दे आणि इतर काही गोष्टी व्यतिरिक्त eknath शिंदेंच्या शिवसेनेला काही सल्ले द्यायचे आहेत जर त्यांच्या चाणक्यांनी ऐकले तर. कारण आता तर त्यांचे सो कॉल्ड चाणक्य सातव्या आसमानावर असतील, ते असेही कोणाचं ऐकत नव्हते, त्यामुळे आता ऐकणं थोडंसं दुराभासच आहे. पण आपलं सांगण्याचं काम आहे तेव्हा सांगणार आहे. हे मुद्दे आणि हा सल्ला आमच्या प्रेक्षकांच्याही ज्ञानात भर घालणारा असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. नमस्कार मित्र, हा वाद ज्या सुप्रीम कोर्टाच्या फ्रेमवर्कनुसार सोडवला जावा असं उबाठांना वाटत होतं, त्यांचा भलेही भ्रमनिरास झाला असला तरी विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाच्या सूचनांचा आदर राखत आणि त्यांनी उचलून धरलेल्या प्रश्नांच्या अनुषंगानं आपल्या निकालाची दिशा ठरवली. नार्वेकरांनी ज्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आज आपला निकाल केंद्रित केला होता त्यातला पहिला मुद्दा होता एस एस एल पी अर्थात shivsena विधिमंडळ पक्ष हा नेमका कोणाचा, मग या पक्षाचा नेता कोण, पक्षाची घटना कोणती ग्राह्य धरायची, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची की दोन हजार अठराची. यासोबतच त्यांनी नेत्यांची उतरण म्हणजे लीडरशिप स्ट्रक्चर पक्षातलं, विधिमंडळातलं संख्याबळ कोणाच्या बाजूने आहे हे सुद्धा तपासून त्यावरच जास्त भर दिला होता नार्वेकरांनी. उबाठा ज्या सुप्रीम कोर्टाच्या नावानं इतके दिवस गळे काढत आहेत, म्हणजे त्या सुप्रीम कोर्टाला लोकसभा अध्यक्ष सोमनाथदा चटर्जी यांनी एकेकाळी त्यांच्या कार्यकाळात फटकारलं होतं. दादा हे काही भाजपाचे नव्हते तर ते कम्युनिस्ट होते. डाव्या विचारसरणीचे असतानाही त्यांनी सुप्रीम कोर्टानं न्यायपालिका म्हणून सूचना कराव्यात, जर त्या योग्य वाटल्या तर त्यावर अंमलबजावणी करायची की नाही हे संसद ठरवेल हा सोमनाथ दादांचा पवित्रा होता त्यावेळेला. लोकशाहीत न्यायपालिका, कार्यपालिका यांनी एकमेकांना त्यांच्या कामांसंदर्भात सूचना करणं स्वागतार्ह आहे, पण त्यांनी एकमेकांच्या कामात ढवळाढवळ करू नये असं त्यांचं स्पष्ट मत होतं. मला वाटतं shivsena त्या काळी केंद्रातल्या सत्तेत सहभागी देखील होती, पण हे ज्ञान काही डोक्यात उतरलेलं नव्हतं सत्तेत असतानाही. आज कानी कपाळी आपला पराभव आधीच मान्य करून सतत सुप्रीम कोर्टाचा धावा करणाऱ्या उबाठा गटानं आपण ही कायदेशीर लढाई कशी हरलोय यावर चिंतन करायला हवं. पक्ष कोणाचा हे निवडणूक आयोगानं आधीच स्पष्ट केलेलं होतं. चुनाव आयोग म्हणजे ज्याला विश्वप्रवक्ते आपले संजय राऊत म्हणतात, त्यानुसार चुना लगाव आयोग नाही आहे, ते मोदी शहांचे गुलामही नाही आहेत चुनाव आयोगवाले. तर आयोगाला कागदोपत्री पुरावे लागतात. शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णवची पक्षीय घटना, ज्यात पक्षप्रमुख नावाचं पदच अस्तित्वात नव्हतं, त्या पदावरचा माणूस कसा काय बरं पक्षातल्या नेमणुका करू शकतो, महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतो, कोणालाही तडकाफडकी पक्षातून काढू शकतो. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार अठरा साली जर सेनेच्या घटनेत बदल केले गेले आणि हे पक्षप्रमुखपद निर्माण केलं गेलं तर त्याच्यावर आयोगाकडून शिक्कामोर्तब करून घेणंही आवश्यक होतं, ते मात्र झालेलं नव्हतं. नेत्यांची पक्षांतर्गत उतरण, ती लिडरशिप स्ट्रक्चर जे म्हणतो ते, राष्ट्रीय कार्यकारिणीतलं आणि सभागृहातलं संख्याबळ हे सुद्धा शिंदेंच्या बाजूने गेलं. म्हणूनच shivsena पक्ष आणि ते निवडणूक चिन्ह धनुष्यबाण हे शिंदेंना मिळालं. एकवीस जून दोन हजार बावीसला विधिमंडळ पक्षानं भरतशेठ गोगावले आणि eknath shinde यांची केलेली निवड ही वैध ठरली, कारण हा गट नव्हता तर बहुमतातला मूळ shivsena विधिमंडळ पक्ष होता. आयोगानं जे पाहिलं तेच आज नार्वेकरांनी पाहिलं. या बाबतीत सुप्रीम कोर्टानं आपलं वेगळं मत नोंदवलं असेलही, पण सुप्रीम कोर्टाला विधिमंडळाच्या नियमात आणि निर्णयात ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही आहे, ते फक्त सूचना करू शकतात. पण आपले शिल्लक गटाचे प्रमुख मात्र हे सोयीस्करपणे विसरलेले आहेत. स्वतः चार पक्ष फिरून आलेले rahul narvekar हे पक्षांतर बंदीच्या प्रकरणांवर काय निकाल देणार, काय निर्णय देणार? त्यांनी सुप्रीम कोर्टाची अवमानना केली आहे, त्यांच्यावर खटला दाखल करता येईल की काय हे आम्हाला पाहावं लागणार आणि आम्ही पाहणार आहोत असं बोलणारे उद्धवजी सुप्रीम कोर्टालाही सांगतात की तुमचा अपमान झाला आहे, त्यावर तुम्ही आता सुमोटो कारवाई करा, rahul नार्वेकरांवर खटला दाखल करा. ठाकरेंना सुप्रीम कोर्टाचा निकाल खरंच समजला होता का असा प्रश्न पडतो मला. कारण त्यांना वाटत होतं सो की कोर्टानं फ्रेमवर्क दिलंय त्यात बसेल असाच, म्हणजे आमच्या बाजूनं हा निकाल नार्वेकरांनी द्यायला हवा. जर तसा दिला असता तर ते रामशास्त्री, तर तो निकाल ऐतिहासिक, पण आज तो न्यायानुसार लागलाय तर बकवास निर्णय, दिल्लीतून स्क्रिप्ट लिहून दिलेला सुप्रीम कोर्टाचा अपमान करणारा निर्णय, असे सेरे मारून ते मोकळे झाले. उद्धवजींच्या मते नार्वेकर हे शिंदेंना वर्षावर जाऊन भेटले, तिथंच हा निकाल काय येणार हे स्पष्ट झालं होतं असं ते म्हणतात. हे एवढंच वाक्य काय ते लॉजिकल वाटतं मला.
त्यांच्या एकूण प्रेसमधलं. rahul narvekar हे कुलाव्याचे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातल्या विकास कामांसंदर्भात ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटले. म्हणजे त्यांना हे माहीत होतं की माझ्या मतदारसंघातली कामं करून घेण्यासाठी किंवा ती करून देण्यासाठी दहा तारखेनंतर देखील eknath shinde हेच मुख्यमंत्री पदावर कायम राहणार आहेत, म्हणून तर ते गेले त्यांना भेटायला. नार्वेकरांचा हा आत्मविश्वास उद्धवजींच्या स्वप्नांना सुरुंग लावणारा ठरला. असो, मी माझ्या कालच्या व्हिडिओत स्पष्टच सांगितलं होतं की दोन्ही याचिका जवळपास रद्द केल्यासारखा निर्णय येईल आणि त्यामुळे दोन्ही गटांमधलं कुणीही अपात्र ठरणार नाही. सामना अनिर्णित ठरेल, पण नार्वेकरांनी सामना निकाली काढलाय. निवडणूक आयोगाचे निर्देश आणि सुप्रीम कोर्टाने ओढलेले सो कॉल्ड ताशेरे यांचा समतोल साधून हा निकाल एकनाथ शिंदेंच्या बाजूने लावलाय. shivsena ही बाळासाहेबांच्या विचारांवर चालणाऱ्या लोकांच्या हातात जास्त सेफ आहे, हेच या निकालाच्या माध्यमातून नार्वेकरांनी अधोरेखित केलेलं आहे. या निकालाच्या आधी जी सुनावणी झाली, तपासण्या उलट तपासण्या झाल्या, कागदपत्रांचे बाडच्या बाड विधानसभा अध्यक्षांकडे सुपूर्द करण्यात आले, तर सगळ्या प्रशासकीय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह तयारीमागे शिंदे गटाचा एक शिलेदार बारीक सारीक तपशिलांसह गुंतलेला होता. त्याचप्रमाणे मातोश्रीचेही बॅकरूम बॉईज कामाला लागलेले होते. या दोन्ही गटतटातल्या मोहऱ्यांना घडवलं ते मूळच्या अखंड शिवसेनेतल्या स्थानीय लोकाधिकार समितीच्या सुधीरभाऊ जोशींनी. गुरु एकच पण चेले दोन. त्यातला एक चेला आज सरस ठरलाय. त्या चेल्याची आणि त्यानं रचलेल्या चालींची कहाणी पुढच्या एपिसोडमध्ये, तेव्हा पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबतोय, पण मला काही सल्ले जे द्यायचे होते, मी जे म्हणालो होतो ना, तो सल्लाही एका वेगळ्या एपिसोडच्या माध्यमातून मी देणार आहे. तो सल्ला फार महत्त्वाचा आहे. शिंदे गटानं त्याचा, अरे माफ करा, शिंदे गटानं म्हणालो, शिवसेनेनं, बाळासाहेबांच्या विचारावर चालणाऱ्या शिवसेनेनं तो नक्कीच गांभीर्यानं घ्यायला हवा. पुन्हा सांगतोय, तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.